dhule marathon स्पर्धेसाठी नोंदणी केलेल्या स्पर्धकांना police कवायत मैदानावर झालं टी शर्टचं वाटप. 36वे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत महामार्गावर भव्य नेत्र तपासणी शिबिरासह विविध कार्यक्रम संपन्न. नंदनवन फुलविणाऱ्या chaitram_pawar यांना मिळालेला पद्मश्री पुरस्कार जिल्ह्यासाठी अभिमानास्पद, माजी आमदार कुणाल पाटील. आणि पश्चिम खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित महिला महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. dhule जिल्हा प्रशासनाच्या वतीने रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी dhule_marethon_seezan_३ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेकरिता ऑनलाईन नोंद केलेल्या स्पर्धकांना 31 जानेवारी रोजी शहरातील police कवायत मैदानावर टी शर्टचं वाटप करण्यात आलं. नोंदणी क्रमांक आणि ID proof तपासून हे टी शर्टचं वाटप झालं. स्पर्धेकरिता ज्यांनी फी भरून नोंदणी केली होती त्यांना प्राधान्याने टी शर्ट देण्यात आले. स्पर्धेकरिता तब्बल 30,000वर स्पर्धकांनी नोंदणी केली आहे. त्यात 15,000 स्पर्धकांनी ऑनलाईन फी भरून नोंद केली असल्याचं सांगण्यात आलं. स्पर्धेचं प्रशासनातर्फे संपूर्ण मायक्रो पद्धतीनं नियोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा यशस्वी होण्याकरिता मॅरेथॉनच्या मार्गावरील वाहतूक दुचाकी वाहने वगळता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी सकाळी 5 ते सकाळी 11 वाजेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आली आहे. dhule शहरवासियांनी उपलब्ध पर्यायी मार्गांचा वापर करून सहकार्य करावं असं आवाहन जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केलं आहे. या स्पर्धेत विविध सामाजिक संस्था, विद्यार्थी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, महिला व पुरुष असे मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 21 किलोमीटर अशा 4 विभागात होणार आहे. स्पर्धेकरिता तात्पुरत्या स्वरूपात वाहतुकीसाठी बंद करण्यात येणारे मार्ग: मामलेदार कचेरीकडून बारापत्थर पाचकंदीलकडे जाणारा रस्ता, नगावबारी येथे दत्त मंदिराकडे येणारी वाहतूक बंद, गिंदोडिया चौकाकडून पारोळा रोड मार्ग, गांधी पुतळ्याकडून पाचकंदीलकडे येणारा वाहतूक मार्ग, नेहरू चौकाकडून व गोल चौकीकडून येणारी वाहतूक, वलवाडी टी पॉईंटकडून स्टेडियमकडे येणारी वाहतूक, गोंदूर गावातून 21 किलोमीटरचा अर्ध मॅरेथॉनचे यू टर्न पॉईंट येथील वाहतुकीचा मार्ग बंद करण्यात येणार आहे. तरी dhule शहरातील नागरिकांनी उपलब्ध पर्यायी मार्गांचा वापर करून सहकार्य करावं असं आवाहन police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलं आहे. स्पर्धेला उत्तम प्रतिसाद लाभला असून स्पर्धकांनी शिस्तीचं पालन करीत स्पर्धेचा आनंद घ्यावा असं आवाहन सायबर ब्रांचचे police निरीक्षक घुसरकर यांनी केलं आहे.
यावर्षी हे तिसरं आयोजन आहे.
तिसऱ्यांदा आपण dhule मॅरेथॉनचं आयोजन करत आहोत. आज या ठिकाणी, आज आणि उद्या या ठिकाणी आपण BIB बीब आणि टी शर्टचं वाटप ठेवलेलं आहे. साधारण आज आत्ता यावेळी 30,000च्या आसपास लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारण 15,000च्या आसपास लोकांनी फीस भरून रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि 15,000 हे विदाऊट फीसवाले आहेत. तर याचं जे 2 तारखेला सकाळी 5 वाजता आपण सर्व कॅन्डिडेट बोलवलेले आहेत. यातली पहिली जी एक हाफ मॅरेथॉन आहे 21 किलोमीटरची, ती सकाळी 6ला रन होणार आहे. त्यानंतर 15 मिनिटांनी 10 किलोमीटरची आहे, त्याच्या 15 मिनिटांनंतर 5 किलोमीटरची आहे आणि त्याच्या 15 मिनिटानंतर 3 किलोमीटरची म्हणजे फॅमिली रन आहे. अशा प्रकारचं आपण नियोजन केलेलं आहे. 2 फेब्रुवारीला सर्वांनी ज्यांनी टी शर्ट घेतलेला आहे आणि ज्यांनी रजिस्ट्रेशनसाठी फीस भरलेली आहे, अशा सर्वांनी शार्प सकाळी 5 वाजता ग्राउंडवर हजर राहायचं आहे. इथे सर्व प्रकारचे मनोरंजनाचे साधन ठेवलेले आहे, नाश्ताही ठेवलेला आहे, मेडल वाटप बी होणार आहे. सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. आपल्या शहराकरिता क्लीन dhule आणि रन dhule अशा प्रकारचं आपण थीम घेऊन आपण इथे जाणार आहोत. तर सर्व धुळेकर यांना आमची एक विनंती आहे, त्यांनी या आनंदोत्सवामध्ये सर्वांनी सकाळी सहभाग घ्यावा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. 36वे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत वाहन चालकांसाठी भव्य नेत्र तपासणी शिबिर, वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे, वाहन साक्षरता अभियान राबविणे आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता mumbai आग्रा महामार्गावरील dhule शहराजवळ हॉटेल साई किशनसमोर हा कार्यक्रम पार पडला. police अधीक्षक कार्यालय dhule, प्रादेशिक परिवहन कार्यालय dhule, दिग्विजय फाउंडेशन dhule आणि परिवहन सुरक्षा समिती mumbai dhule जिल्हा संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमांचं आयोजन जितेंद्र राजपूत, शांताराम निकम आणि त्यांच्या टीमतर्फे करण्यात आलं होतं. यावेळी dhule पळासनेर टोलवेचे प्रोजेक्ट हेड कृष्णाराव, प्रादेशिक परिवहन कार्यालय dhule येथील मोटार वाहन निदेशक प्रशांत पांडे, पश्चिम देवपूर police ठाण्याचे police निरीक्षक तुषार देवरे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, प्राध्यापक PD Sisodia, Jaspal Singh Sisodia, Narendra Jamadar, Deepak Gawale, Shriyut Birla, Lala Purohit, Gautam Pagare आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत वाहन चालकांच्या नेत्र तपासणी शिबिराला सुरुवात झाली. नेत्र तपासणीसाठी विवेकानंद डोळ्यांचे हॉस्पिटल यांचे सहकार्य लाभले. याप्रसंगी उपस्थितांना वाहतूक सुरक्षेचे नियम समजावून सांगण्यात आले. वाहन चालविताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी, वाहतुकीसाठीच्या नियमांबाबत असलेले सिम्बॉल्स आणि त्यांचं महत्त्व काय याची सविस्तर माहिती देण्यात आली.
कार्यक्रमाला वाहन चालक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पवन सिंग, संदीप परमार, युवराज मोहिते, प्रादेशिक परिवहन कार्यालय, देवपूर police स्टेशन, पश्चिम देवपूर police स्टेशन आदींचं अनमोल सहकार्य लाभलं.
जीवनामध्ये ठोकर खा के इंसान ठाकुर बन सकता है, लेकिन एक्सीडेंट में अगर किसी ने एक बार ठोकर खा ली तो वो ठाकुर नहीं बन सकता, क्योंकि उसको दूसरी बार चांस ही नहीं मिलता है। भारत देश में 65 लाख किलोमीटर के रोड है और भारत देश का पूरे विश्व में 2 नंबर पे आता है। 1 नंबर पे अमेरिका है जिसका 67 लाख मतलब 67 लाख किलोमीटर के रोड है। भारत में 65 लाख किलोमीटर के हाईवे मतलब टोटल रोड होने के बावजूद मतलब अमेरिका में जो एक्सीडेंट होते हैं वहाँ पे सिर्फ 20,000 लोगों की मौत होती है, लेकिन भारत में 1.5 लाख 1,75,000 लोगों की मृत्यु होती है। भारत देश में हर साल 4,50,000 एक्सीडेंट होते हैं, जिसमें कि 1,75,000 लोगों की जान जाती है और 2 से 2.5 लाख लोग मेजर इंजर हो जाते हैं। तो इसमें सिर्फ मैं आपको शॉर्ट में बता रहा हूँ कि सिर्फ 5 चीज़ों का ज़िंदगी में ध्यान रखना है। 5 चीज़ों में सबसे पहले तो रोड ये बोले तो मौत का कुआं है। इसमें कभी भी अगर आप चलेंगे तो सबसे पहले तो अगर कार चला रहे हैं तो सीट बेल्ट का यूज़ करना है, ड्रंक एंड ड्राइव नहीं करना है।
आज आपला देश अत्यंत प्रगतीकडे वाटचाल करीत आहेत. आपल्या देशामध्ये रेल्वे असतील, आपल्या देशामध्ये रोडचे सिस्टीम असतील, या गेल्या 10 वर्षामध्ये अत्यंत आमूलाग्र बदल झालेला आहे. आज आपण शिरपूरला एक 40 मिनिटामध्ये जाऊ शकतो, ती कृष्णा साहेबांची मेहरबानी. ते पडतात ते लगेच आमच्यासारखे लोकप्रतिनिधी त्यांच्या कानावर घालतात, कृष्णा साहेब इथं रोड खराब झालेला आहे, तर लगेच तात्काळ ते या गोष्टीची डागडुजी करत असतात. यानंतर या रस्ता याच्या आधी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होता, तेव्हा 6-6 महिने दुरुस्त व्हायचा नाही, तेव्हा लोक कुठेच ओरड करायचे नाही. आत्ता इतकं फास्ट झालेलं आहे, रोड थोडाही खराब झाला की लगेच लोक ओरडतात आणि वाहतुकीच्या याच्यामध्ये सुसूत्रता आणण्याचं काम आज सर्व चालू आहे. आणि त्याच अनुषंगाने आज जितूदादांनी वर वाहतुकीचे ड्रायव्हर सर्व काम करत असतात आणि नेमकं ते साधून त्यांनी आज नेत्र तपासणीचं काम आपल्या संस्थेमार्फत केलेलं आहे. यापुढे आपण जितूदादांना RTO office असेल, टोलवेचे कृष्णासाहेब असतील, सर्व ज्या सार्वजनिक हिताच्या संस्था असतील त्या सर्वांनी आदरणीय जितूदादांना सहकार्य करावं, त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम करावं, असं या प्रसंगी मी विनंती करून मला.
अपघात जो आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता आपल्या जगातून इंडियाचा जो जर रेट बघितला आपण आजच्या तारखेला, तो 14,08,000 एवढा म्हणजे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे. त्याच्यातलं जर महाराष्ट्राचा जर रेट जर बघितला आपण तर तो 1,03,200 एवढा रेट आहे.
तर हे जे मॅक्झिमम जे ॲक्सिडेंट होतात हे कुठल्या कारणामुळे होतात, तर त्याच्यातले जर बघायला गेले आपण तर मेजरली जर ॲक्सिडेंट आहे ते टू व्हीलर आहे आणि जे सायकलिस्ट वगैरे जे आहे किंवा जे पायी चालणारे जे आहेत त्यांचे जास्त मृत्यू प्रमाण आहे त्याच्यात जर बघितलं गेलं तर. तर ह्या गोष्टी 88 कंट्रीज अशा आहे का जिथे कमी केले गेलेले आहे, तर तिथे जर कमी होऊ शकतात तर आपल्याकडे का नाही होऊ शकत? तर काही जे सेफ्टी गोष्टी आहेत, जसे आपल्या आपण जर फोर व्हीलर यूज करतोय तर सीट बेल्ट हा अनिवार्य आपण वापरला गेला पाहिजे, स्पीडवर नियंत्रण ठेवलं गेलं पाहिजे. जसं ट्रक लाईन जे असतात, जे ट्रक ड्रायव्हर जे इथे आता उपस्थित आहे त्यांना मी एवढंच म्हणेल का लँड कटिंग करू नका आणि प्रॉपरली जे टू व्हीलर जे चालवणारे आहेत त्यांना दुचाकी जे आहे त्यांना कंपल्सरी हेल्मेट यूज करा, म्हणजे जेणेकरून जर हेड इंजुरी वगैरे जे आहेत त्याला आळा बसेल. म्हणजे आणि प्रत्येकाच्या घरी फॅमिली आहे, जरी एखादी एक व्यक्ती जर ॲक्सिडेंटमध्ये जर हे झालं तर त्याची फॅमिली पूर्ण एफेक्ट होते. तर मी एवढंच एक मेसेज देईल थोडक्यात की जसं गाड्यांचे पार्ट मिळून जातात पण आपले पार्ट्स नाही मिळत, म्हणून जे सेफ्टी रूल्स अँड रेग्युलेशन आहे, ट्रॅफिक साईन सिग्नल्स याला फॉलो करा व्यवस्थित, ट्रॅफिक डिसिप्लिनला फॉलो करा, ड्रंक अँड ड्राईव्ह जो आहे तो मिक्स करू नका, म्हणजे कुठली ड्रिंक वगैरे करून सेफ्टी गॅजेट्स जसे सीट बेल्ट, हेल्मेट या गोष्टीचा जास्त वापर करा.
dhule police अधीक्षक कार्यालय dhule, दिग्विजय फाउंडेशन dhule व परिवहन सुरक्षा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने वाहन चालकांचं नेत्र तपासणी शिबिर आणि मालवाहतूक वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे आणि वाहन साक्षरता अभियान या उपक्रमांचे रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अंतर्गत आज 31 जानेवारी 2025 रोजी आयोजन करण्यात आलं होतं. त्या प्रसंगी दिवसेंदिवस वाढणारे ॲक्सिडेंट आणि त्यावरील उपाय आणि वाहन चालकाच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे नेत्र, डोळ्याची तपासणी. आपण रोजच्या जीवनात BP, diabetes check करत असतो महिन्याने, 2 महिन्यांनी, परंतु डोळ्यांच्या बाबतीत वाहन चालक असो का कोणी असो, वाहन चालक त्या पाय फारसं मनावर घेत नाही. त्यामुळे आम्ही SP साहेबांशी, RTO साहेबांशी आणि आमचे दिग्विजय फाउंडेशनचे प्राध्यापक जसवंत सिसोदिया यांनी सांगितले की आपण वाहन चालकांसाठी एक नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात यावं. म्हणून आम्ही आज हे वाहन शिबिराचं आयोजन केलेलं होतं, नेत्र तपासणी शिबिराचं. तर dhule शहरातील सर्वच जे शाळा वाहन जे शाळा आहेत त्यांचे स्कूल बस आहेत, त्यांच्यावरचे जे वाहन चालक आहेत, त्याप्रमाणे dhule शहर व जिल्ह्यातील जे प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालक आहेत आणि मालवाहतूक करणारे जे वाहन चालक आहेत, तर अशांचं आम्ही नेत्र तपासणी शिबिरचं आयोजन केलेलं आहे. तर त्याला उत्कृष्ट प्रकारचा प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त लोक याचा लाभ घ्या. आज हे भरपूर फोन आले आमच्याकडं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ग्रामस्थांच्या एकीमुळे उजाड झालेल्या जंगलाचं प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत नंदनवन फुलविता आलं. baripada गावाचा चेहरा मोहरा बदलविता आला. त्यामुळे मिळालेला पद्मश्री पुरस्कार म्हणजे baripada ग्रामस्थांचा आणि dhule जिल्हावासियांचा सन्मान असल्याची प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते chaitram_pawar यांनी व्यक्त केली. दरम्यान chaitram_pawar यांचं कार्य सर्वांसाठी दिशादर्शक असून त्यांना देण्यात आलेला पद्मश्री पुरस्कार हा जिल्हावासियांसाठी अभिमानास्पद आहे. त्यामुळे dhule जिल्ह्याच्या नावलौकिकाची ऐतिहासिक नोंद झाली असल्याचं पाणीदार नेते तथा महाराष्ट्र congres कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी सांगितलं. यावेळी कुणाल पाटील यांनी baripada येथील जंगल शेतीत केलेल्या वनसंवर्धन, जलसंवर्धन कामांची पाहणी करून माहिती जाणून घेतली. देशातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार मानले जाणाऱ्या पुरस्कारांची प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला घोषणा करण्यात आली. त्यात dhule जिल्ह्यातील baripada तालुका साक्री येथील सामाजिक कार्यकर्ते chaitram_pawar यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. chaitram_pawar यांना मिळालेला पुरस्कार हा जिल्ह्याचा नावलौकिक वाढविणारा असल्याने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी dhule तालुका आणि जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्टच्या वतीनं chaitram_pawar यांची baripada येथे भेट घेत सत्कार केला. भेटीदरम्यान कुणाल पाटील यांनी पद्मश्री पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते chaitram_pawar यांच्याशी दिलखुलास चर्चा केली. यावेळी chaitram_pawar यांनी उजाड माळरान ते स्वयंपूर्ण बारीपाडाचा प्रवास उलगडून दाखविला. साक्री तालुक्यातील baripada हा एक आदिवासी बांधवांचा छोटासा पाडा आहे. मात्र सुमारे 3.5 दशकापूर्वी गाव आणि परिसरात प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होऊन जंगल नष्ट झालं होतं. परिणामी तेथील ग्रामस्थांना वारंवार दुष्काळाचा सामना करावा लागत होता. फक्त पावसाळी शेती करून इतर वेळेस ग्रामस्थांना इतरत्र कामांचा शोध घ्यावा लागत असे. मात्र आपल्याला डोळ्यांसमोर उजाड झालेलं गाव पाहून गावासाठी आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द चिकाटी उराशी बाळगून सामाजिक कार्यकर्ते chaitram_pawar यांनी जल, जंगल, जमीन आणि जनावर या 5 बाबींवर काम करीत शेतीबरोबरच नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन करण्याचं दिव्य काम करून दाखविलं. लोकसहभागातून शाश्वत विकास साधत गावाचा कायापालट करण्याचं काम chaitram_pawar यांनी मागील 3 दशकात करून दाखविलं. आज baripada गाव हे स्वयंपूर्ण झालं असून येथील शेतीमध्ये विविध प्रकारची बागायती पिके घेतली जात आहेत. शेतीपूरक व्यवसाय सुरू करून महिला बचत गटांच्या माध्यमातून महिला व गाव सक्षम करण्याचं काम झालं आहे. या सर्व यशाचं श्रेय ग्रामस्थांचं असल्याचं सामाजिक कार्यकर्ते chaitram_pawar यांनी सांगितलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
पश्चिम खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला, वाणिज्य व BCA महिला महाविद्यालय देवपूर dhule येथे दिनांक 30 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात नटराज प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलन करून झाली. तसेच वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन dhule जिल्ह्याचे शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा स्मिता अतुल अजमेरा या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. उपाध्यक्षा मेघा कामेरकर, संस्थेच्या सचिव ॲडव्होकेट अमृता अजमेरा, तर अभिनेत्री सोनाली साळुंखे खानदेशरत्न पुरस्कार सत्कारमूर्ती म्हणून लाभल्या. तसेच कार्यक्रमाचं आयोजन प्राचार्य डॉक्टर DZ Chaudhari यांनी केलं. सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर विनोद उपरवट व सदस्य प्राध्यापक राजेंद्र बामणे यांनी नियोजन केलं. यावेळी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना डॉक्टर दत्ता देगावकर म्हणाले की, विद्यार्थिनींनी मोबाईलच्या मागे न लागता कला व शिक्षण क्षेत्राला आदर्श मानलं पाहिजे. तसेच अभ्यासात स्वतःला झोकून दिलं पाहिजे. अभिनेत्री सोनाली साळुंके यांनी खानदेशरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे आभार मानले. तसेच वादविवाद स्पर्धेतून मी पुढे आली आणि विद्यार्थिनींनी जिद्दी बनलं पाहिजे. स्मिता अजमेरा यांनी सांगितलं की, विद्यार्थिनींनी कला क्षेत्राबरोबर अभ्यासात देखील लक्ष दिलं पाहिजे. प्राचार्य डॉक्टर DZ Chaudhari म्हणाले की, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळत असतो, त्यामुळे विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला पाहिजे. उद्घाटन सत्रानंतर विद्यार्थिनींनी नृत्य आणि नाट्यासह विविध कलागुण सादर केले.
साठी स्थापन केलेल्या वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ dhule या संस्थेने मराठी चित्रपटसृष्टीत, मराठी रंगभूमीवर आपल्या अभिनयाच्या माध्यमातून स्वतःचा वेगळा असा ठसा निर्माण करणाऱ्या खानदेशातील कलावंतांचा गौरव करण्यासाठी कैलासवासी कमलाबाई अजमेरा खानदेशरत्न पुरस्कार 2024-25 देऊन त्यांच्या पाठीवर थाप देण्याच्या उद्देशाने हा पुरस्कार आपणास सन्मानपूर्वक बहाल करीत आहोत. आपण या क्षेत्रात छोट्या बायोची मोठी स्वप्न, गाथा नवनाथाची, क्राईम पेट्रोल, विघ्नहर्ता गणेश, रंग माझा वेगळा, स्वराज्य रक्षक संभाजी, बाळू मामाच्या नावानं चांग भलं, पांड्या स्टोअर अशा अनेक मालिकांमध्ये जबरदस्त अभिनयाच्या माध्यमातून आपल्या कलेच्या प्रवासातील उत्कृष्ट योगदान आणि अद्वितीय अभिनय कौशल्यांमुळे मराठी रंगभूमीवर एक अजरामर असा ठसा उमटविला आहे. आपल्या नाटक क्षेत्रातील समर्पण, सृजनशीलता आणि कल्पकता बघता आपणास खानदेश रत्न म्हणून मनपूर्वक सन्मानित करण्याचा आम्हास सार्थ असा अभिमान वाटत आहे. आपल्या नाटकांमधील भूमिकांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलेले असून आपण मराठी रंगभूमीचा गौरव वाढविला आहे. आपल्या अथक परिश्रमामुळे व योगदानामुळे मराठी नाटकाच्या परंपरेला नवा आयाम मिळाला आहे.
या आपल्या सर्वोत्कृष्ट कामगिरीमुळे आपणास आमच्या संस्थेतर्फे कैलासवासी कमलाबाई अजमेरा खानदेश रत्न पुरस्कार 2024-25 प्रदान करताना आम्ही कृतज्ञता व्यक्त.
आणि मी 11वी 12वीला धुळ्यात जेव्हा प्रवेश घेतला तेव्हाही माझ्यात तो कॉन्फिडन्स नव्हता, थोडासा घाबरट होती, कारण खेडेगावातली मुलगी अचानक शहरात येते, त्यामुळे माझ्यात तो कॉन्फिडन्स कधीच नव्हता. FYला मी जेव्हा जैनला प्रवेश घेतला तेव्हाही मला कधीच अशी हिंमत झाली नाही की आपण कुठल्या कार्यक्रमात सहभाग घ्यावा. पण एकदा असंच यूथ फेस्टिवलमधून पदक मिळालेल्या विद्यार्थ्यांची मी अशी रॅली बघितली, त्यांचा असं खूप छान सन्मान होत होता कॉलेजमध्ये, असंच ढोल ताशे वाजवून त्यांचा सन्मान केला जात होता. तेव्हा त्यावेळी मला त्यांना बघून वाटली आपणही प्रयत्न करावा, हिंमत होती. तेव्हा माझ्या एका सांगितली आपण जाऊया, घेऊया, मग हिंमत म्हण दोला तो करणे का असं म्हणून मी सहभाग घेतला. मी कोण तयारी केली आणि निवड प्रक्रियेत गेली आणि मी जेव्हा परफॉर्मन्स दिल्यानंतर सगळ्यांनी माझं खूप कौतुक केलं. मग मला जाणवलं की यस, माझा आत्मविश्वास वाढला की आपण हे करू शकतो. त्यानंतर मी कधीही मागे वळून बघितलं नाही.
सांगणार आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिक्षणाचं खरं उद्देश जो आहे सर्वांगीण विकास करणं. शाळा महाविद्यालयांमध्ये वर्गांमध्ये बौद्धिक विकास हा होत असतो. पुस्तकाच्या माध्यमातून मुलं शिकतात, पण शिक्षणाचं खरं हे उद्दिष्ट नाही आहे. शिक्षणाचं खरं उद्दिष्ट आहे की बौद्धिक विकासाबरोबर भावनिक विकास देखील झाला पाहिजे, क्रियात्मक विकास देखील झाला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबर इतर कलागुणांचा जर विकास करावायचा असेल तर त्यासाठी स्टेजसारखी संधी कुठेही मला असं वाटतं उपलब्ध नसते. या निमित्तानं आमच्या या विद्यार्थिनी सगळ्यांसमोर खूप छान छान डान्स सादर करणार आहेत, काही गाणी सादर करणार आहेत. या निमित्तानं त्यांच्या कलागुणांना आम्ही संधी देणार आहोत. आमच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. यावर्षी एक नवीन संकल्पना मी मांडलेली आहे, ती म्हणजे प्रत्येक विभागाने एक कार्यक्रम तयार केलेला आहे, ते सादर करणार आहेत. मराठी विभागाचा, हिंदी विभागाचा, इंग्रजी, इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र या सर्व विभागाने छान छान कार्यक्रम आयोजित केलेला आहेत. आणि म्हणून सगळ्या विद्यार्थिनींना या निमित्तानं मी सांगतो की आपण खूप चांगल्या पद्धतीने हे सगळे कार्यक्रम सादर करा. सगळ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझ्या 2 मिनिटं.
आज महिला महाविद्यालयात BCA महिला महाविद्यालयात मुलींचा हा कार्यक्रम होता आणि आम्ही ह्या वर्षी कैलासवासी कमलाबाई अजमेरा, माझ्या आजी सासूबाई यांच्या निमित्ताने आम्ही महिलांना, ज्या आपल्या खानदेशातल्या मुली आहेत, ज्या नाटक क्षेत्रात आहेत, त्यांना आम्ही खानदेश रत्न पुरस्कार ह्या वर्षीपासून जाहीर केला होता आणि त्या सोनाली साळुंके मुक्टीच्या आहे, त्यांना हा पुरस्कार आम्ही दिला आहे. 11,000 रोख रक्कम आणि मोमेंटो. कलागुणाला वाव मिळायला पाहिजे म्हणून आम्ही दरवर्षी महिला महाविद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम घेतो आणि त्याच्यातनं स्वयंसिद्धा महिला, स्वयंसिद्धा जी मुलगी असते, वर्षभरात जिने चांगलं कॉलेज, बार, स्पोर्ट्स सगळ्यात ॲक्टिव्ह पहिली असते, तिला आम्ही स्वयंसिद्धा म्हणून निवड करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.